पोचलो अड्ड्यात आपण. So hey guys, welcome to our new vlog. तर गाईज कसे आहेत तुम्ही? तुम्ही ठीक असणार. तर गाईज आज हे मस्त आहे की सव्वीस जानेवारी रिपब्लिक डेच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज हे सावली मैदान देसाई आणि मऊचा देखील अड्डा आहे बालूशेठ पाटील यांचा. तर बघूया मस्त आहे की पहिले जाऊ आपण देसाईला आणि नंतर आपण वावल्या, सॉरी वावला नाही, वावला अड्ड्यात थोडं आहे ते इथे येऊ आपण मौला, कारण की त्याचे शर्यत आहे, आपला मित्र आहे सिद्धू म्हणून, त्याचा कोलीकोपरचा त्याच्या तुम्हाला माहितीच असेल, बघितलंच असेल, त्याच्या खूप शर्ती झाल्या. फक्त आता रिसेंटली दोन पडल्या, काय हरकत नाही, अर्जित आहेत शर्तींच्या बाबतीत. तर बघा मस्त आहे की देसाईचा अड्डा आपण एक्सप्लोर करू. सगळं तुम्हाला जेवढे नंदी भेटतील म्हणजे आपल्याला भेटतील ते सगळं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर असंच ब्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा आणि मस्त की ब्लॉग आहे एन्जॉय करा. <laughs> तर चला आता जाऊया आपण अड्ड्यात. पोचलो अड्ड्यात आपण सावली मैदान देसाईने लगेच इथे कॉकटेल मंडळी देखील बघा किती आले बघा, एकदम टासून उभे बघा. बघा सावली मैदानात काय करणार आहे का. नव्वद नाईन सेवन बघा, सारी मंडळी आले बघायला. आज नक्की शर्यत बघायला भेटणार आहे आपल्याला सावली मैदान देसाईला. पाहू शकता एकदम नजाराची कातील शरीरयष्टी काय एकदम अशी विशालदायक. तर मंडळी पाहू शकता बावीस अकरा सोन्या कॉकटेलच्या पुढेच लगेच एकदम आधार असा आपला नंदी हा पाहू शकता, खूप असा शांततेत बसलेला आहे. इकडे देखील मंडळी आले का आपला.
मनोज दळवे.
तर आज आपला सोन्या आज देसाईच्या अड्ड्यात कसं वाटतंय मग,
बरं वाटतं इकडं.
काय नियोजन आज कसं काय मग?
नियोजन ओमकार शेटनेच केलेले, पुढे गेलेले ते
ओमकार शेटकुडे आहेत, ओमकार शेटकुडे आहेत, पुढे गेलेत का मग?
पुढे गेले हा मैदानाकडे.
आज आपला सोन्या पिस्टनच्या पाया पाय ठेवून असं नाव करतोय आपलं, तर काय वाटतंय,
लय चांगलं वाटतंय.
काय बोलाल अजून?
पिस्टनची जागा चालवतोय तो.
हो बरोबर आहे. आज सार खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला. तर आज पायरा नक्कीच दाखवून असेल, तर काय बोलाल आजच्या मैदानाबद्दल?
मैदान भारीच आहे.
भारीच आहे ना.
हा, बाकी नियोजन ओमकार शेटनेच केलेले आणि आता शेट पुढे गेलेले.
बाकी नियोजन पुढे गेलं तर का?
हा,
ठीक आहे ठीक आहे, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद शेट.
शकता सोन्या बायचा करा, खूप असा चर्चेमध्ये असलेला नंदी हा डबल हिंद केसरी. मंडळी पाहू शकता अजून एक सोन्या आलेला आहे बघा. तिचा सोन्या पाहू शकता मैदानात दाखल. Seven four seven sorry sorry seven four six four. पाहू शकता किती उंच आहे आपला कुटारीचा सोन्या. त्याला आत्ताच अड्ड्यात आलेला दाखल झालंय.
सोन्या. चला मंडळी पाहू शकता डमरू, टायगरचा डमरू, त्याचा एवढा अग्रेसिव्ह झाला आनंदी. तर मंडळी बसली तर तर दादा कसं आहे आज नियोजन? मंडळी पाहू शकता विमान M I D C king आता अड्ड्यात दाखल झालाय. हे बघा एवढे सवंगडी देखील आहे तिथे. सेवन सिक्स सेवन सेवन. वा नजर बघा एकदम कातल, शिंग वगैरे पण एकदम रंगून आणलं पाहू शकता. चला वा मोठा सोन्या सावली मैदान बघा कसला टाटत चालतंय पाहू शकता सोन्या. वा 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 मंडळी बघा. चला मंडळी सोन्या आला मोठा सोन्या. दादा आज सोन्या आला अड्ड्यात, काय बोला
काय नाही, प्रेक्षकांची इच्छा होती म्हणून आणलं.
काय मग आज फेरा बघायला येईल का शर्यत?
तेरा आहे तेरा.
फेर आहे का? कोण असेल?
आता मला पण नाही माहिती दादाने कोणता बाहेर गेलाय, नंतर काढल्यावर समजेल.
अच्छा शेट कुठे आहेत आपले?
हा तिकडे मैदानात आहे,
माझ्या नाहीत का? काय मग आजचं काय नियोजन वगैरे?
बघू आता.
सोन्याबद्दल काय बोलायला? आज सावली मैदान आहे, देसाई मानाचं मैदान.
सोन्याच्या बद्दल बोलायचं तेवढं कमीच आहे ना.
हो ते पण आहे सर, खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद.
बघा सोन्या महाराष्ट्राचा किंग पाहू शकता. क्रेज बघा. चला बावऱ्या, सॉरी सोन्या बिंजोडचा बादशाह, महाराष्ट्राचा प्यारा पाहू शकता. पब्लिक देखील बघा किती आहे. आलाय पाठी दाखवायला पाहू शकता सोन्या. आणि तिकडे बघा पब्लिक.
ए भाई बस झाला फिरो.
सोन्या सोन्याने हाऊस केली. सोन्या आलाय तर आता जस्ट पाठी दाखवली आणि गेलाय परत रिटर्न. तुला पाऊस आला आता, गाव कुठला पाहू शकता पब्लिक. गुरु गुरु देखील आला आता अड्ड्यात सावली मैदान देसाई. चला खूप असे नंदी येणार आहेत आज टॉपचे. जेवढं एक्सप्लोर करण्याचा ट्राय करू शकतो तेवढा करीन आणि तुम्हाला दाखवीन. लास्ट परत थांबा, धीर नका सोडू, सगळं दाखवीन तुम्हाला, टेन्शन नाही घेऊ. सुंदर देखील आला बघा, मलंगगड एक्सप्रेस सुंदर बघा, सवंगडी देखील आहेत.
आगून सुंदर नंदी येत आहेत बघा. तर मंडळी पाहू शकता रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि सिकंदर घरचा साज आज नक्कीच मैदानात बघायला भेटलाय. नक्कीच काय होईल, शर्यत होईल का नाही ते बघूया आपण नंतर. आज सावली मैदानात खूप असे सारे नंदी आलेले आहेत. जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवीन. सॉरी बरोबर बोलतोय, पण पाहू शकता सिकंदर शांत चित्तेने एकदम बसले पाहू शकता. आणि इकडे रायफल बघा एकदम असा ताटात उभा राहिलेला आहे पाहू शकता. ते कोण सोंगडी वगैरे नाही ते कोण, नाही तर थोडा संवाद साधला असता. आणि हे बघा टेम्पो बसला आपला वाघ पाहू शकता. तर मंडळी पाहू शकता आलो आपण आता मोठा सोन्या नक्की इथं बांधलाय हा बटन बघा खूप असा अग्रेसिव्ह. आणि इकडे बघा मोठा सोन्या एकदम ताटात उभा आहे पाहू शकता. तिकडे देखील बघा छोटा सोन्या पाहू शकता. खूप अशी फॅन फॉलोइंग पब्लिक आलेली इथे. खूप सारा प्रेम आहे आपला सोन्याचा. बाबा ला इथेच आहे मी, टेन्शन नाही हो. पाहू शकता खूप असा अग्रेसिव्ह आपला सोन्या पाहू शकता. आज सावली मैदान देसाई सज्ज आज पाहू शकता. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर झेंडा देखील काढलेला आहे. ओ बाईसा पाहू शकता लेडीज देखील आलेत पाहू शकता. सोन्याची फॅन फॉलोइंग बघा, नुसतं कॅमेरे जिकडे तिकडे कॅमेरे नुसते पाहू शकता. बघा सोन्या चतुर्थ हिंद केसरी सोन्या पाहू शकता. मंडळी पाहू शकता मथुर एक हजार एक दाखल झाला आता चालून आलाय पाहू शकता टेम्पो बघा. मथुरची देखील फॅन फॉलोइंग खूपच जास्त आहे पाहू शकता. इकडे देखील बघा किती आहे बघा बिनजोडचा किंग बघा मथुर, बघा मथुर, बघा मथुर फॅन फॉलोइंग बघा मथुर, बघा मथुर. हो नक्कीच बघा प्रेम बघा मथुर, प्रेम बघा मथुर बघा. खूप अशी मंडळी बघा एक हजार एक मथुर. इकडे गौरव आहे आपला गर्दी लागली पाहू शकता मथुर. तर मंडळी पाहू शकता पाखऱ्या आज आलाय देसाईच्या अड्ड्यात पाहू शकता. सुंदर अशी फिटनेस आहे आपल्या नंदीची बघा. एकवीस एकवीस पाखऱ्या ओम काढलाय नक्कीच. शिंग वगैरे रंगून आणलेत बघा. मस्त शरीरयष्टी आहे आपल्या नंदीची. इकडे सोंग वगैरे इकडे बसलेत.